स्वामी कृपावंत भक्तांसाठी. लेखक प्राध्यापक ज्ञानेश्वर कुलकर्णी, वतनी. निवेदन दत्ता सरदेशमुख. स्वामी कृपावंत भक्तांसाठी. तो एकतारीच्या मंजूळ सुरात आपल्या जादुई पहाडी आवाजात देहभान विसरून तल्लीन होऊन गात होता. जगी मी पाहिला ऐसा थोर संत, स्वामी कृपावंत भक्तांसाठी. नारदाचं सामगायनच होतं जणू ते. एकतारीच्या नादात त्याचा आवाज कृष्णाची मुरली होऊन अनाहतच वाटत होता. आवाजातली आर्तता डोळ्यांच्या कडा पाणावत होती आणि अंगाईची सुरावली हृदयात रुंजी घालत कुण्या अनाथाला थोपटत होती. कुणाला बरं वाटावं किंवा कोणी समाधानी व्हावं किंवा कुणाचं दुःख हलकं करावं यासाठी तो थोडंच गात होता. तो आपल्या स्वामींसाठी समाधिस्थ सुरात तल्लीन होऊन गात होता. त्याचे स्वामी कृपावंत होते, पण कुणासाठी? फक्त भक्तांसाठीच का? असल्या तकलादू आणि फुटकळ प्रश्नांना त्यांच्याजवळ थारा आहेच कुठं? संसाराचं म्हणाल तर ज्याचा संसारच परमार्थ झालाय त्याला या संसाराचं काय देणं घेणं? हे सगळे प्रश्न सामान्यांना भेडसावतात, घाबरवतात, जगणंच कठीण करून टाकतात. प्रसंगी वाकडं पाऊल टाकायलाही भाग पाडून पापाचा वाटेकरी व्हायला मजबूर करतात. पण संतांना मात्र हे सगळे प्रश्नच घाबरतात. त्यांच्यापासून कित्येक कोस ते दूर पळतात. कारण विवेक आणि वैराग्याच्या दारी अशा प्रश्नांना कसली भीक मिळणार? स्थितप्रज्ञाचा दंडुका उगारताच सगळे प्रश्न गर्भगळीत होऊन जातात हे त्यानं केव्हाच जाणलं असेल. आता मनाला प्रश्न पडला की याचा स्वामी कोण असेल? स्वामी समर्थ की स्वामी रामदास? कोण असेल बरं? या प्रश्नानं मेंदूत थैमान घातलं. बरं, या मनाला करायचं तरी काय? कोणी का असेनात त्याचे स्वामी? बिचारा आर्ततेनं आपल्या स्वामींची आळवणी करतोय ना, करू देत बिचाऱ्याला. पण नाही, नसत्या उठाठेवी करायची सवयच आहे या मनाला. त्याला करणार तरी काय? आ बैल मुझे मार, ही सवयच लागली आहे या मनाला. यावर काही इलाज? सामान्यांचं मन याशिवाय वेगळा विचार तरी काय करणार म्हणा. मन अशा विचारात मग्न असतानाच कुणीतरी डोक्यावर टपली मारावी आणि आपण दचकून जावं तशी त्यानं शब्द सुरावलीची टपली मनाच्या डोक्यावर मारली की. मूढा करी ज्ञानी ज्ञानेशाची वाणी, स्वामींची करणी तैसी जाणा. गाढ झोपेतून खडबडून जागं व्हावं तसं मन जागं झालं आणि ज्ञानाईच्या आश्रयाला धावतच सुटलं. तेव्हा कुठं त्याच्या पूर्वपुण्याईनं कृपावंत स्वामींची कृपा झाली आणि ज्ञानाईनं बोट धरून आद्याचा दारवंटा म्हणजे उमरा दाखवला. राऊळात घंटानाद व्हावा तशा मंजूळ नादानं मनाची भ्रांतच हरपली. त्याच्या सगळ्या प्रश्नांची आणि शंका कुशंकांची सगळी उत्तरं माऊलींच्या त्या एकाच शब्दानं गुंडाळून टाकली होती. ओम नमोजी आद्या. तर त्या अवलियाचा कृपावंत स्वामी आद्या आहे आणि तोही माऊलींचा. मग हा आद्या कोण आहे? प्रश्नांची मालिका सुरू होते न होते तोच राऊळातली घंटा गालातल्या गालात हसली आणि पुन्हा निनादली, वेद प्रतिपाद्या. ओहो, म्हणजे ज्यांनी प्रत्यक्ष वेद प्रतिपादन केलेत ते हे अध्याय तर. बाप रे, केवढं हे सामर्थ्य! अचंबित होऊन मन दुसरा कोणता विचार करण्या अगोदरच घंटेच्या परावाणीतून नाद घुमला, जय जय स्वसंवेद्या. आणि मनानं विचार केला की अरे, मी तर आयुष्यभर वणवण केली, क्षणभर कुठं थांबलो नाही. कशाचा शोध घेत होतो मी माहीत नाही, का घेत होतो माहीत नाही, कशासाठी घेत होतो माहीत नाही, काही काहीच माहीत नव्हतं. तरी मग ही निरर्थक भटकंती कशासाठी मी केली? ही परावाणी तर जय जयकार करत सांगते की जय जय स्वसंवेद्या, म्हणजे स्वतःला जाणणाऱ्या. म्हणजे नेमकं कुणाला जाणणार? पुन्हा तीच परावाणी निनादली की अरे वेड्या मना, तुझे प्रश्न कधी संपणार आहेत की नाहीत? पक्का अर्जुनच आहेस बघ तू. अरे स्वतःला जाणणाऱ्या म्हणजे तुझं जे आत्मरूप आहे ते आत्मरूप म्हणजेच त्या परमेश्वराचा, आद्याचा किंवा स्वामींचा अंश आहे. त्याला नमस्कार करून माऊली आपल्या वाघयज्ञाला सुरुवात करतात.
आता कुठं मनाच्या डोक्यात प्रकाश पडला आणि त्याला एकतारीच्या तालात 64 कलांचा स्वामी असणारा, विद्येची देवता असणारा, विश्वाच्या बुद्धीला प्रकाश देणारा श्री गणेश नृत्य करताना दिसू लागला. आणि माऊलींचा शांत, वैराग्य संपन्न, स्थितप्रज्ञ सद्गुरू निवृत्तीदादाही दिसू लागला. अनादिकालापासून मूढ असलेलं हे मन त्या दारवंठ्यावर नतमस्तक झालं आणि ज्ञानाचा एक सूक्ष्म कवडसा प्रकाशू लागला. आता का कुणास ठाऊक, पण त्याची एकतारी एका वेगळ्याच आवेशात बोलू लागली. कानात पंचप्राण एकवटून मन ऐकू लागलं की स्वामींच्या कृपेने मुकाही बोलतो, अज्ञानी जाणतो गूढगम्य. या चंचल मनाचा गाभारा आता हळूहळू उजळू लागला आणि उंबऱ्याच्या आत मन डोकावू लागलं. पिढ्यानपिढ्यापासून मूक असलेलं हे मन स्वतःशीच बोलू लागलं, संवाद करू लागलं. अरे, अहम ब्रह्मास्मी हेच सत्य असताना मी जन्मोजन्मी असा वेड्यासारखा का भटकत राहिलो? माझ्यातल्या कस्तुरीला मीच किती अजाणता होतो, अनभिज्ञ होतो, पण स्वामींच्या कृपेनं आज मला आत्मस्वरूप कळालंय आणि कस्तुरीचा म्हणजे गूढगम्य अशा ज्ञानाचा गंध माझ्या आतमध्ये दरवळू लागलाय. धन्य स्वामी, धन्य. किती सहज आणि हळुवारपणे मला उकल करून दाखवली आहेत आत्मस्वरूपाची. खरोखरच मी आजपर्यंत मूढच होतो, अज्ञानी होतो, अजाणता होतो. मी आपल्या चंचलतेच्या अहंकारात थयथयाट करत होतो. आज मी धन्य झालो. पण स्वामी, माझी एक नम्र विनंती आहे. हा गूढगम्य प्रवास कसा करावा आणि खऱ्या सुखाचा मार्ग कोणता ते कृपया दाखवा. मनात हा प्रश्न येताच तो आपल्याच नादात गाऊ लागला. तसं मनानं कान टवकारले. नीटसं ऐकू येत नव्हतं म्हणून एकाग्रतेनं ती एकतारीवरची पाऱ्यासारखी शब्दांची सुरावली ऐकू लागला. तेव्हा त्याला कळालं की साधूंची संगती स्वामी सहवास.
सुखी तो प्रवास जगण्याचा. एखादं रत्नाचं भांडार हाती लागल्यागत आता मन गालातल्या गालात हसू लागलं आणि सरळ कल्कीलाच म्हणू लागलं की हे कलियुगा, तू एवढा अल्पसंतुष्टी आहेस की आम्ही नुसतं नामस्मरण जरी केलं तरी तू खुश होतोस, आम्हाला अजिबात त्रास देत नाहीस. अरे, तुझ्या क्रूरतेविषयी खूप ऐकलं होतं, पण स्वामींच्या कृपेनं हे उलगडत गेलं की साधू संतांची संगती हाच स्वामींचा सहवास आहे. अशा स्वामी भक्ताला तू अजिबात त्रास देत नाहीस, उलट त्यांचं तुला कौतुकच आहे. स्वामींचा सहवास म्हणजे दुसरं तिसरं काही नसून माझ्या ज्ञानातुकाचा सहवास म्हणजेच स्वामींचा सहवास आहे आणि संतांचं वाङ्मय म्हणजेच स्वामींचा सहवास आहे. आणि स्वामींच्या सहवासात कुणी दुःखी राहू शकेल का? अरे, सर्व दुःखाचा अंत होऊन सर्व सुखाचं उगमस्थान म्हणजे स्वामी. सर्व दुःखांची काळरात्र संपून कायमस्वरूपी सुखाची पहाट म्हणजे स्वामी सहवास. हा सहवास कुठं आणि कसा घडेल याची पण किती सहजपणे उकल करून सांगितलंयस तू कलयुगा, की साधूंची जर संगती आणि स्वामींच्या सहवासाची प्रचिती घ्यायची असेल तर पंढरीच्या वारीसारखं दुसरं साधन नाही. पंढरीची वारी अखंडपणे करत जा. वारीत प्रत्यक्ष परब्रह्म प्रकट होतं. त्याच्या संगे पावली खेळ, रिंगण सोहळ्यात रममाण हो. वारीचा हा प्रवास हाच खरा सुखाचा प्रवास आहे. हेच तर तुझ्या जीवनाचं खरं सार आहे, हे ध्यानात ठेव. एक एक करत मनाचे सगळे संदेह दूर होत असतानाच त्याच्या सवयीप्रमाणे एक प्रश्न मनात डोकावलाच की देवा, एक सांग की स्वामींचा प्रसाद कुणाला लाभेल? कारण पसायदान मिळाल्याशिवाय माझी माऊली येणे वरे ज्ञानदेवे सुखिया झाला असं म्हणाली नाही तर माझ्यासारखा पामर जीव तरी सुखी कसा होईल? एवढ्या एका प्रश्नाची उकल कर म्हणजे माझ्यातला अर्जुन संतुष्ट होईल देवा, संतुष्ट होईल. त्या मनकवड्यानं कसं जाणलं कोण जाणे, पण तो अधिकच उंच आणि उच्च स्वरात गाऊ लागला आणि मनाची सगळीच दारं उघडली. आत्मानंदाच्या लाटा उछळू लागल्या. परमानंदाच्या लहरी चहुदिशांनी मनात तरंगू लागल्या. त्याचे शब्द आणि सूर चराचरात घुमू लागले. पुण्यवंता लाभे स्वामींचा प्रसाद, विकार प्रमाद शांत झाले. मनाच्या ओंजळीत स्वामींनी प्रसाद ठेवला.
आणि मनाच्या लोचनातून इंद्रायणी चंद्रभागा ओसंडून वाहू लागल्या. मन कृतार्थ झालं. माझ्यासारखा पुण्यवान भाग्यवान मीच आहे की आज मला स्वामींचा प्रसाद मिळाला. प्रसाद म्हणजे प्रभूचे साक्षात दर्शन, प्रभूचे साक्षात दर्शन. हे आद्याक्षर बघा, प्रसाद. हा प्रसादाचा खरा अर्थ अनुभूतीसह कळाला. अरे पण हे काय झालं? मी एवढा हलका हलका का झालो? मी कुठे आहे? पुन्हा प्रश्नांची मालिका मनात सुरू झाली. तेव्हा शेजारीच असलेली बुद्धी मंद स्मित करत असलेली त्याला दिसली. त्यानं कडकडून बुद्धीला मिठी मारली. बुद्धीनंही अस्वस्थ मनाला हळूच आपल्या कुशीत घेतलं. मायेनं कुरवाळत म्हणाली, माझं अल्लड अवखळ बाळ ग आज किती शहाणं झालंय. अरे आज तुला स्वामींचा प्रसाद लाभलाय, तुझा भाग्योदय झालाय, तुझे सगळे विकार प्रमाद आज कायमचे शांत झाले आहेत. भगवंताने म्हणजे स्वामींनी आज तुला आपल्यात सामावून घेतलंय. धन्य धन्य झालास मना, धन्य झालास आज तू. अगं पण तू पुरे कर आता प्रश्न. तुझ्यातला अर्जुन आता पूर्णतः शांत झालाय, सगळा विषाद संपलाय तुझा. आणि माझं म्हणशील तर अनादिकालापासून मी कृष्ण होऊन सदैव तुझ्यासोबत आहेच की. मनाला हुंदका आवरेनासा झाला आता. मनानं बुद्धीच्या पायावर लोळण घेतली आणि मन म्हणालं की माते, आजपासून मी तुझा दास झालोय, तू म्हणशील तसंच वागेन. बुद्धीनं पूर्व दिशेला अंगुली निर्देश केला. तसा तो एकतारीच्या तालात तल्लीन होऊन, जगी मी पाहिला ऐसा थोर संत, स्वामी कृपावंत भक्तांसाठी. गात गात गंधर्वीय सुरावली हळुवारपणे मागं सोडून पूर्वीच्या लालीत एकरूप झाला, अद्वैत झाला. आणि त्याच्या पाठमोऱ्या आकृतीत मनाला कृष्णाई, विठाई, ज्ञानाई, तुकाई, स्वामी समर्थ सगळे सगळे एकच आद्या दिसू लागले.
आत्म्यानं परमात्म्याला जाणलं, अद्वैतात द्वैत विलीन झालं आणि श्वासाच्या एकतारीत मन आणि बुद्धीसवे एक सूर निनादू लागला. तो म्हणजे जगी मी पाहिला ऐसा थोर संत, स्वामी कृपावंत भक्तांसाठी. स्वामी कृपावंत भक्तांसाठी. रामकृष्ण हरी. स्वामी कृपावंत भक्तांसाठी. लेखक प्राध्यापक ज्ञानेश्वर कुलकर्णी, वतनी. संपर्क क्रमांक 9403029178. निवेदक दत्ता सरदेशमुख. 8329730186.